आज मी मस्त असे गुलाबजामुन बनवलेले आहेत. तर त्यासाठी इथे मी गुलाबजामुनचं प्रिमिक्स यूज करते. तर एक पॅकेट घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये एक फुलपात्र मी आता दूध घेतलेलं आहे. तर लागेल तसे दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं लागेल तसं दूध टाकून घेऊन आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी गोळा करून घेते. तर इथे माझा गोळा तयार झालेला आहे. थोडा वेळ हा गोळा आपल्याला तसाच ठेवून द्यायचा आहे. आता त्यासाठी इथे मी पाक करून घेते. तर त्यासाठी मी इथे 3.5 पेले पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाटी साखर टाकून घेते. तर आपल्याला साखर पूर्ण विरघळून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर साखर विरघळल्यानंतर ते उकळून द्यायचं आहे. आणि ज्या आपल्याला पाक करून घ्यायचं नाही आहे, पण थोडं चिकट झालं पाहिजे अशा प्रकारे थोडं उकळून घ्यायचं आहे साखर बारीक झाल्यानंतर आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाक तयार झाल्यानंतर इथे थोडंसं दूध टाकून मी अजून एकदा थोडं मळून घेते गोळा. आणि आता आपल्याला छोटे बारीकसे गुलाबजामचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे छोटासा भाग घेऊन इथे मी अशा प्रकारे हाताला तेल किंवा तूप लावून अशा प्रकारे इथे मी गोळा करून घेते. तर अशा अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत.
गोळे तयार
तर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे.
इथे 9 ते 10
गोळे तयार करून घेतलेले आहेत मी आधी आणि तेच आपल्याला आधी तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग बाकीचे गोळे तयार करून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. तर इथे तेल गरम केलेलं आहे मी. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक एक अशा प्रकारे एक एक गोळा सोडून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला गुलाबजामुन भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. तर हळूवारपणे अशा प्रकारे आपल्याला गुलाबजामुन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर एका मी भांड्यामध्ये काढून ठेवते. तर अशा प्रकारे बाकीचे हे गोळे करून आपल्याला गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. तर पाक गरम असतानाच आपले गुलाबजाम सगळे तळून झाल्यानंतर त्या पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि 6 ते 7 तास आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मस्त आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा.